मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सकाळी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे, त्यामध्ये अमेरिकेच्या फेड रिझर्व्ह बँकेने सप्टेंबरमध्ये रेट कट करण्याचे म्हणजे व्याजदर कमी करण्याचे संकेत दिलेले आहेत. त्यामुळे इथून पुढे बाजाराला चांगली गती मिळू शकते. येणाऱ्या ह्या दोन तीन महिन्यामध्ये आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये चांगले ग्रोथ असलेले शेअर जर घेतले नसतील तर घ्यायला पाहिजे आणि घेतलेले असतील तर त्याच्यामध्ये होल्डिंग ही वाढवायला पाहिजे, तर आपले रिटर्न चांगले बनू शकतात. उदाहरण घ्यायचं झालं तर इथून पुढे I T, केमिकल हे क्षेत्र किंवा बँकिंग क्षेत्र हे चालणार आहे. तर आय टीच्या कं कंपन्या ज्या अमेरिकेवर अवलंबून होत्या त्या कंपन्या विनाकारण प्रॉफिट असूनही आज आपल्याला खाली मिळत मिळत आहेत. उदाहरण घ्यायचं झालं तर हॅपीएस्ट माइंडचं आपण घेऊ शकतो. हॅपीएस्ट माइंड ही पंधराशे पन्नासच्या वर गेलेली कंपनी आज आपल्याला आठशे रुपयाला मिळत आहे. तर ह्या कंपनीमध्ये अशा ज्या कंपन्या आहेत ज्या की आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहेत, ह्या कंपन्यामध्ये जर आपण होल्डिंग वाढवली किंवा ह्या कंपन्याला आपण पोर्टफोलिओमध्ये जागा दिली तर आपला पोर्टफोलिओ ज्या ह्या कंपन्या जेव्हा त्यांच्या ऑल टाईम हायवर जातील, म्हणजे ह्या कंपन्या जेव्हा सोळाशे हॅपीएस्ट माइंड जेव्हा सोळाशे रुपयाला जाईल त्याच वेळेस आपण आठशेला खरेदी केलेली हॅपीएस्ट माइंड आपला पैसा डबल झालेला असेल. तर असा आपला पैसा झपाट्याने पुढं वाढू शकतो. अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पाहत आहात त्या व्हिडिओला तुम्ही लाईक करत जा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करत जा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला पुन्हा शोधायला लागू नये ह्याच्यासाठी व्हिडिओला तुम्ही सबस् चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर हे ज्ञान जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतंय. चला आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट बघितलं तर एकशे सव्वीस अंकाची वाढ आहे बी एस ई सेन्सेक्समध्ये. निफ्टी फिफ्टी एकोणसाठ अंकाची वाढ आहे, निफ्टी बँक दहा अंकाची वाढ आहे आणि निफ्टी मिड कॅप हे पॉईंट पंच्याऐंशी टक्के म्हणजे जवळपास एक टक्का घसरलेला आपण बघू शकतो. पाचशे अंकाची निफ्टी मिड कॅपमध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. आणि स्मॉल कॅप जरी पाहिलं तर स्मॉल कॅपही आपण एक टक्का कमी झालेला पाहू शकतो. म्हणजे मिड कॅप आणि स्मॉल कॅप याच्यामध्ये आज घसरण झालेली आहे. पुढं बघू, वरून घसरल्यानंतर सेन्सेक्स आणि निफ्टी विक्रमी उच्चांक गाठल्यानंतर बंद झाले. सेन्सेक्स निफ्टीच्या रेकॉर्डनेही नफा बुकिंग थांबवले नाही. एका दिवसात चौऱ्याहत्तर हजार कोटी रुपये हे मायनस झाले. आज पोर्टफोलिओ मायनस होता, तुमचा कसा होता तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.
भारतीय शेअर बाजारात गुरुवार एक ऑगस्ट रोजी एक नवा विक्रम झाला. सेन्सेक्सने ब्याऐंशी हजाराचा टप्पा पार केला. आज सेन्सेक्स आणि निफ्टी हे ऑल टाईम हायला जाऊन आलेले आहेत आणि यांना आता पुढं जाण्याशिवाय पर्याय नाही, कारण बाजारामध्ये इथून पुढं चांगला पैसा येणार आहे. निफ्टीनेही प्रथमच पंचवीस हजाराचा टप्पा पार करत नवा उच्चांक गाठला. तथापि महागड्या मूल्यांकनाच्या चिंतेमुळे मिड कॅप आणि स्मॉल कॅप समभागामध्ये नफा बुकिंग झाली. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत एका दिवसात सुमारे चौऱ्याहत्तर हजार कोटी रुपयांची घट झालेली आहे. एक बातमी आहे, ती बातमी बघूया आपण. I T क्षेत्रातील दिग्गज इन्फोसिसला बत्तीस हजार चारशे कोटी रुपयाची जी एस टीची नोटीस मिळालेली आहे. आय टीकडून त्यांना बत्तीस हजार कोटी रुपये भरण्याची नोटीस मिळालेली आहे. आणि ही कंपनी पुढं बघू आपण, इथं तुम्ही बघू शकता, ह्या कंपनीमध्ये सध्या ही पॉईंट पंच्याऐंशी टक्के एवढी जी एस टीची नो नोटीस मिळूनही ही आज पडली नाही. अठराशे बावन्नवर ही कंपनी ट्रेड करत आहे. आणि ह्या कंपनीचं इथं जर आपण आकडे जर पाहिले तर आकडे आपल्याला चांगले दिसतील, पण कंपनी खूप मोठी आहे. सात लाख एकोणसत्तर हजार करोड हिचं मार्केट कॅप आहे. एवढी मोठी जर कंपनी असेल तर ही चालते पण स्लो, कारण आपल्याला जर जास्त पैसे बनवायचे असतील तर आपण स्मॉल कॅप किंवा मिड कॅपकडे जातो. ही लार्ज कॅप कंपनी आहे. मोठी कंपनी असल्यामुळे हिचे प्रॉफिट तितक्या झपाट्यानं वाढत नाहीत जितक्या झपाट्यानं स्मॉल कॅप आणि मिड कॅपचे प्रॉफिट वाढतात. हिचे R O C R O E तुम्ही बघू शकता, पी अठ्ठावीस पॉईंट नऊचा आहे, आर ओ सी चाळीस, आर ओ ई एकतीस पॉईंट आठ आहे, फेस व्हॅल्यू पाच आहे, प्रॉफिट ग्रोथ आठ आहे, प्रमोटर होल्डिंग चौदा पॉईंट सहा आहे. आणि इथून जर खाली पाहिलं तर तुम्ही इथं पाहिलं तर आपण रोज जशा कंपन्या पाहतो तशीच कंपनी आपल्याला इथं दिसते. चांगले ई पी एस वाढत आहेत. मिडियन पीच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी सव्वीस पॉईंट सातचा आहे. म्हणजे ह्या कंपनीत गुंतवणूक करायला पाहिजे का, तर इथपर्यंतही आपल्याला तो निर्णय घेता येत नाही. पुढं जर तुम्हाला मी दाखवलं तर इथं पुढं बघू शकता, ही कंपनी आपण का चर्चा करत नाही, तर ह्या कंपनीचं आपल्याला इथं कळेल की ही कंपनी आपण का घेत नाही. इथं बघू शकता, stock price C A G R दहा वर्षाचा सोळा टक्के, म्हणजे दहा वर्षापूर्वी ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे त्यांना फक्त सोळा टक्क्याचे रिटर्न मिळालेले आहेत. पाच वर्षाचा एकोणीस आणि तीन वर्षाचा पाच टक्के आहे. म्हणजे ही कंपनी आपण म्युच्युअल फंडामध्ये जर गुंतवणूक केली तरी आपल्याला सोळा टक्के रिटर्न मिळतात. तर ही कंपनी आपल्याला आपल्याला कमीत कमी सव्वीस टक्क्याचे रिटर्न देणाऱ्या कंपन्या आपण पोर्टफोलिओमध्ये ठेवत असतो आणि ही कंपनी त्याच्यापेक्षा खूपच कमी रिटर्न देत आहे, म्हणून ह्या कंपनीची चर्चा आपण करत नाही. का करत नाही? ज्यांच्याकडे जास्त पैसे आहेत, करोडो रुपये ज्यांच्याकडे आहेत, त्यांनी जर ह्या कंपनीमध्ये शेअर ह्या कंपनीचे शेअर जर घेतले लाखोनं तर ते त्यांचा पैसा तितक्या पटीमध्ये वाढतो. तर आपल्याजवळ पैसे कमी आहेत, आपण लावणार आहे पाच दहा हजार, जास्तीत जास्त पन्नास हजार, आणि त्या पन्नास हजारामध्ये सोळा टक्क्याचे रिटर्न मिळाल्यानंतर किती रिटर्न मिळणार आहे? तर हा विचार करून ही कंपनी आपण चर्चा करत नाही, कारण इथं रिटर्न कमी आहेत. तर इथं सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला बघणं आहे की कंपनी रिटर्न किती द्याली. आणि इकडेही जर पाहिलं तर दहा वर्षाची प्रॉफिट ग्रोथ ग्रोथ नऊ टक्के आहे, पाच वर्षाची अकरा आणि तीन वर्षाची दहा, म्हणजे सिंगल डिजिटच आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणून ही कंपनी आपण चर्चा करत नाही. पुढची एक बातमी आहे, इथं बघू शकता झोमॅटोचा क्यू वनचा परिणाम आलेला आहे. नफा दोन कोटीवरून दोनशे त्रेपन्न कोटीवर गेलेला आहे. म्हणजे दोन कोटीचा गेल्या वर्षी जूनमध्ये दोन कोटी नफा होता, तो दोन कोटीचा नफा आता दोनशे त्रेपन्न कोटी झालेला आहे. पुढं बातमी बघूया. चालू आर्थिक वर्षाची सुरुवात ऑनलाईन अन्न आणि किराणा प्लॅटफॉर्म झोमॅटोसाठी धमाकेदार होती. चालू आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस एप्रिल जून दोन हजार चोवीस या पहिल्या तिमाहीत त्याचा एकत्रित नफा वार्षिक दोन कोटीवरून दोनशे त्रेपन्न कोटी रुपये झालेला आहे. तर झोमॅटो बघूया आपण. इथं जर झोमॅटो पाहिलं तर दोनशे चौतीसवर झोमॅटो ट्रेड करत आहे, दोन टक्क्याची वाढ आपण इथं बघू शकतो. इथं पाहिलं तर ही कंपनीसुद्धा दोन लाख सहा हजार करोडचं मार्केट कॅप आहे. आर ओ सी एक पॉईंट सत्याहत्तर, आर ओ ई एक पॉईंट शहात्तर, दोन्ही खूप कमी आहेत. प्रॉफिट ग्रोथ एकशे तेहतीसची आहे, प्रमोटर होल्डिंग झिरो असलेली आपण बघू शकतो. आणि इथं जर पाहिलं तर इथं आपल्याला काहीही दिसत नाही, कंपनी प्रॉफिटमध्ये नव्हती, आता प्रॉफिटमध्ये आलेली आहे, त्याच्यामुळे इथं आपल्याला असं दिसत आहे. पुढं बघू, इथं जर आपण पाहिलं तर ह्या कंपनीचे हे क्वार्टरली रिझल्ट आहेत. वर तुम्ही बघू शकता इथं क्वार्टरली रिझल्ट आहेत. आणि मागच्या जूनपासून इथं बघू शकता जून तेवीसपासून ही लॉसमध्ये असलेली कंपनी एकशे अठ्ठ्याऐंशी करोडचं लॉस होतं, ती दोन करोडमध्ये प्रॉफिटमध्ये आली होती मागच्या जून तेवीसपासून, लक्षात ठेवा. आणि नंतर छत्तीस करोड, एकशे अडतीस करोड, एकशे पंच्याहत्तर करोड. आता जो रिझल्ट आला आहे तो इथं ॲड व्हायचा राहिलेला आहे. दोन करोडहून जास्त, दोनशेच्या वर कंपनीनं प्रॉफिट दोनशे त्रेपन्न करोड काहीतरी प्रॉफिट कंपनीनं केलेलं आहे. तर जून तेवीसला ही कंपनी दोन करोडचं प्रॉफिट पहिल्यांदा ह्या कंपनीनं केलेलं होतं लॉसमधून. तर इथं आपण जर पुढं पाहिलं तर इथं बघू शकता जून तेवीसला इथं जवळपास जून तेवीस, तर ही कंपनी त्यावेळेस एकदम बॉटमला मिळत होती. मग अशा वेळेस जर खरेदी केली असती तर आज आपला पैसा इथं जवळपास ती कंपनी आपल्याला चाळीस रुपयाच्या आसपास मिळत होती, इथं ती चाळीस रुपयाला मिळत होती. आज कंपनी दोनशे चौतीसवर ट्रेड करत आहे. अशा वेळेस आपण गुंतवणुकीची गुंतवणुकीची हिंमत करत नाही, कारण वरून कंपनी पाहिलं तर एकशे पंच्याहत्तरच्या जवळपास सत्तरच्या आसपासून कंपनी चाळीस रुपयावर आलेली होती. तर अशा वेळेस आपण गुंतवणुकीची हिंमत करत नाही. आणि ज्या लोकांनी गुंतवणूक केलेली आहे, ज्यांना आधीच माहीत होतं की हिचे प्रॉफिट वाढणार आहे, त्या लोका लोकांनी इथं गुंतवणूक केलेली असणार आहे आणि आता त्यांचा पैसा कितीतरी पटीत वाढलेला आहे. आता गुंतवणुकीची कोणतीही संधी नाही. इतक्या पटीत जरी प्रॉफिट वाढले असतील तर आता ऑल टाईम हायवर आहे. जोपर्यंत कंपनी करेक्शन देत नाही तोपर्यंत आपण गुंतवणूक करायला नाही पाहिजे.
पुढं बघू, पुढील सहा ते बारा महिन्यामध्ये बंपर कमाई होईल. रासायनिक धातू आणि रासायनिक आदी धातू क्षेत्र आघाडीवर असतील. तर पुढील बारा ते सहा ते बारा महिन्यामध्ये मार्केटचा कल कसा राहील हे सांगितलेलं आहे. इथं बघू शकता, पंचवीस हजाराची पातळी हा निफ्टीसाठी केवळ एक मैलाचा दगड असल्याचे राहुलचे मत आहे. राहुल कोण आहे पुढे आपण बघू. येत्या सहा ते बारा महिन्यात निफ्टीमध्ये मोठी चढ उतार दिसून येईल. बाजारातील यावेळी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे पंचवीस हजार रुपयाच्या पातळीवरही तांत्रिकदृष्ट्या आम्हाला असे शेअर्स बाजारात मिळत आहेत ज्यात पुढील बारा महिन्यात तीस ते पन्नास टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. यांचं असं म्हणणं आहे की असे शेअर बाजारात अजूनही आहेत की जे पुढच्या बारा सहा ते बारा महिन्यामध्ये तीस ते पन्नास टक्के वाढू शकतात. तर हे राहुल जे आहेत हे तुम्ही बघू शकता, जे एम फायनान्शियल डायरेक्टर आणि हेड रिसर्च राहुल शर्मा हे आहेत आणि ते सी एन बी सी आवाजवर आज होते. त्यावेळी त्यांचं ते त्या म्हणणं आहे की मार्केट खूपच आकर्षक दिसत असल्याचे राहुल यांनी सांगितले. पंचवीस हजार नंतरही मोठी वाढ अपेक्षित आहे. ते पुढे म्हणाले की गेल्या दोन महिन्यात दोन मोठ्या घटनासह आम्ही बाजारात दोन सुधारणाही पाहिल्या. म्हणजे दोन वेळेस मार्केट मागं दोन तीन महिन्यामध्ये पडलंही होतं आणि तितक्या स्पीडनं ते वर आलेलंही आपण पाहिलेलं आहे. तसेच त्यांची नुकसान भरपाई खूप लवकर झाली. याचा अर्थ असा की यावेळी भरपूर पैसा बाजारात येण्यास तयार आहे. म्हणजेच काय, बाजारामध्ये पैसे लोक लावत आहेत. येत्या सहा ते बारा महिन्यात निफ्टीमध्ये मोठी चढ उतार अपेक्षित आहे. राहुल शर्मा म्हणतात की पुढील तीन ते सहा महिन्यात अमेरिकन बाजारात दोन ते तीन दर वाढू शकतात. म्हणजे फेड रिझर्व्ह जे आहे ते रेट कट करू शकतात, व्याजदर कमी करू शकतात आणि त्यामुळे बाजारामध्ये पैशाचा महापूर येताना दिसेल. पंचवीस हजाराची पातळी निफ्टीसाठी केवळ एक मैलाचा दगड असल्याचे राहुलचे मत आहे. येत्या सहा ते बारा महिन्यात निफ्टीमध्ये चढ उतार दिसून येतील. तर येणाऱ्या काही दिवसामध्ये मार्केटला वर जाणं आहे, कारण रेट कट होणार आहेत, व्याजदर कमी होणार आहेत, म्हणजेच मार्केटमध्ये पैसा हा येणार आहे. पंचवीस हजाराच्या हजाराच्या पातळीवर शेअर पंचवीस ते पन्नास टक्क्याने वाढलेले दिसत आहेत. राहुल पुढे म्हणाले की यावेळच्या बाजारातील सर्वात मोठी गोष्ट म्हणजे पंचवीस हजार रुपयाच्या पातळीवरही तांत्रिकदृष्ट्या आम्हाला असे शेअर बाजारात मिळत आहेत. पुढील बारा महिन्यात तीस ते पन्नास टक्क्याची वाढ अपेक्षित आहे. केमिकल आणि मेटल स्टॉकमध्ये बंपर कमाई होईल. इथं बघू शकता, वेगवेगळ्या क्षेत्रात बोलायचे झाल्यास रसायन म्हणजे केमिकल हे क्षेत्र ज्याचे पुनरागमन केले आहे, म्हणजे हळूहळू हे केमिकल क्षेत्र पुनरागमन केलं आहे, म्हणजे वर वर जात आहे. I T देखील उच्च उत्साही दिस दिसत असल्याचे त्यांचं म्हणणं आहे. सध्या ही फक्त त्यांची पकड घेण्याची रॅली आहे. सध्या आता हे त्यांची रॅली सुरू व्हायला लागली. सुरुवातीच्या क्षेत्र सुरुवातीच्या ह्याच्यावरती आहेत की आत्ता त्यांची सुरुवात व्हायला लागलेली आहे, अजून गती मिळालेली नाही. भविष्यात या क्षेत्राला चांगली कामगिरी करता येईल. राहुलला असे वाटते की बँक समभागामध्ये अजूनही क्षमता शिल्लक आहे. म्हणजे त्यांनी काय सांगितलंय, केमिकल सांगितलंय, I T सांगितलंय, मेटल सांगितलंय आणि बँक, आणि हे सगळे क्षेत्र आपल्याला खाली मिळत आहेत.
तर अशा क्षेत्रामधल्या ज्या कंपन्या आहेत त्या क्षे कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये चांगल्या ग्रोथ असलेल्या कंपन्याला जर आपल्या पोर्टफोलिओमध्ये जागा दिली आणि आपल्या पोर्टफोलिओमध्ये पहिल्याच त्या असतील तर त्यांची होल्डिंग जर आपण ह्या दोन तीन महिन्यामध्ये वाढवली तर आपल्याला चांगला पैसा मिळालेला आपल्याला भविष्यामध्ये दिसू शकतो. आता एक कमेंट आहे, इथे एक कमेंट केलेली आहे, नाव बघा तुम्ही जे आहे फन क्लब लिहिलेलं आहे, जी व्ही आर पॉवर आणि इन्फ्रास्ट्रक्चर, तर याबद्दल त्यांनी काय करायचं हे काही कमेंट केलेले नाही, पण जी व्ही आर नाही तर जी व्ही के पॉवर एक कंपनी आहे, त्याबद्दल मी तुम्हाला दाखवतो. तर ही कमेंट केली म्हणजे ह्या कंप ह्या कंपनीमध्ये त्यांनी एकतर कंपनी त्यांना घ्यायची असेल किंवा त्यांनी ती घेतली असेल. तर मित्रांनो, कंपन्या कोणत्या घ्यायच्या मी वारंवार व्हिडिओमध्ये तेच सांगत असतो की आपल्याकडे पैसा थोडा आहे, पैसा चुकीच्या जागी लागला. हजार रुपये का लावत नाही तुम्ही? हजार रुपयेसुद्धा हजार रुपयामध्ये जर तुम्ही पाहिलं तर चाळीस रुपयाला असलेली आपली is my trip he company चाळीस रुपयावर ट्रेड करायचं आहे, चाळीस एक्केचाळीस रुपयावर. तर ह्या कंपनीचे आपल्याला जवळपास पंचवीस शेअर येतात हजार रुपयामध्ये, तर ही कंपनी आपल्याला प्रॉफिट देऊ शकते. तर कोणत्याही कंपनीत तुम्ही पैसा लावू नका. तर जी व्ही के पॉवर ही कंपनी कशी आहे तर इथं तुम्ही बघू शकता, जी व्ही के पॉवर पाच रुपये सत्तर पैशावर कंपनी ट्रेड करत आहे. कमी किमतीवर जाऊ नका, पैसे त्या शेअरची प्राईज न बघता त्या शेअरची ग्रोथ बघा, त्या शे तो शेअर कोणत्या क्षेत्रात काम करायला आहे ते बघा, त्या क्षेत्राचं प्रॉफिट बघा, त्या क्षेत्रात त्या शे शेअरचं सेल्स बघा. हे जर तुम्ही बघितलं तरच तुम्हाला पैसा ते बनवून देईल. नुसत्या किमतीवर जाऊ नका, तर त्याच्या त्या शेअरच्या कामावर गेलं पाहिजे, किमतीवर न न जाता. त्याचं काम कसं आहे तर इथं बघू बघा, मार्केट कॅप जर पाहिलं तर नऊशे करोडचं मार्केट कॅप आहे. हे मार्केट कॅप तुम्ही ध्यानात ठेवा, फक्त नऊशे करोडचं आहे. पी चौवेचाळीसचा आहे आणि प्रमोटर होल्डिंग चोपन्नची, एकशे एकोणऐंशी प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते. आर ओ सी तेरा पॉईंट पाच, आर ओ ई काही नाही आहे. तर पुढं इथं तुम्हाला दाखवतो, नऊशे करोड मार्केट कॅप असलेली कंपनी इथं कधी लॉस तर कधी प्रॉफिटमध्ये जाते. तर इथं काही बघायचं शिल्लक नाही राहिलेलं कंपनीमध्ये. आणि ही कंपनी इथं जर आपण पुढं पाहिलं तर नऊशे करोड मार्केट कॅप असलेली कंपनी इथं तुम्हाला आधी पहिलं ते दाखवतो. रिझर्व किती कंपनीकडं आहे, रिझर्व मायनस एक हजार तीनशे चाळीस करोड आहे. आणि कर्ज कंपनीवर, ज्या कंपनीचं पूर्ण मार्केट कॅप नऊशे करोड आहे, म्हणजे कंपनी पूर्ण विकल्यानंतर नऊशे करोड येतील, त्या कंपनीवर कर्ज आहे चार हजार पाचशे नव्याण्णव करोड. म्हणजे ह्या कंपनीवर कर्ज किती जास्त आहे इथं तुम्ही बघू शकता. ही कंपनी नऊशे करोडची आहे टोटल आणि हिच्यावर चार हजार पाचशे नऊशे पाचशे नव्याण्णव करोड कर्ज आहे. तर ही कंपनी टिकेल का? ती उगच पाच रुपयावर आलेली नाही. आपला पैसा जो मेहनतीचा आहे तो चुकीच्या ठिकाणी लागला नाही पाहिजे. इथंही जर तुम्ही पाहिलं तर इथंही तुम्हाला काहीही दिसत नाही. दहा वर्षात मायनस नऊ टक्के म्हणजे दहा वर्षापूर्वी ज्यांनी गुंतवणूक केली त्याला काहीही मिळालं नाही. चार वर्षामध्ये नुकसान झालं, उलट त्याचं चार पाच वर्षामध्ये चार टक्के, तीन वर्षामध्ये बत्तीस आणि एका वर्षामध्ये एकशे पंधरा. कदाचित ही एकशे पंधरा म्हणजे कंपनी पळत आहे हे पाहून त्यांनी ती कंपनी घेतली असेल किंवा त्यांची घ्यायची इच्छा असेल. तर मित्रांनो, अशा कंपन्या ह्या घेऊ नका. तर कशा घ्यायला पाहिजे, तुम्हाला ही कंपनी दाखवतो. ही कंपनी प्रीती इंटरनॅशनल.
एकशे चौऱ्याऐंशीवर ट्रेड करत आहे. बारा पॉईंट सहासष्ट टक्के आज वाढलेली ही बघू शकता. ह्या कंपनीचं मार्केट कॅप दोनशे सेहेचाळीस करोड आहे. तिचं तरी नऊशे आहे, हिचं दोनशे सेहेचाळीस. छोटी कंपनी आहे तिच्यापेक्षाही. पी जर पाहिला तर पंचवीस पॉईंट आठ, आर ओ सी तेवीस पॉईंट नऊ, आर ओ ई सतरा पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू दहाची, अठ्ठावीस पॉईंट तीसची प्रॉफिट ग्रोथ आणि चौसष्टची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस ह्या कंपनीचे वाढलेत म्हणजे कंपनी प्रॉफिट जनरेट करत आहे. मिडियन पीच्या खाली कंपनी इथं ट्रेड करत होती. ह्या दोन दिवसामध्ये कंपनी वर गेलेली आपण बघू शकतो, कारण पी मिडियन पीच्या वर निघालेला आहे. आणि ही कंपनी ऑलमोस्ट डेप्ट फ्री आहे, म्हणजे जवळपास कर्जमुक्त असलेली कंपनी आपल्याला पाहायला मिळते. इथंही बघा, ह्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट तुम्ही बघू शकता. नऊ पॉईंट सत्तर करोडचे सेल्स नव्वद करोडपर्यंत आलेत, म्हणजे दहा पट सेल्स वाढलेत दोन हजार अठरापासून आतापर्यंत. म्हणजे मागच्या सहा सात वर्षामध्ये कंपनीनं सेल्स हे दहा पट केलेले आहेत. नेट प्रॉफिट शहात्तर लाखाचं नेट प्रॉफिट हे नऊ कोटी सत्तावन्न लाखापर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. म्हणजे प्रॉफिटही शहात्तर लाख, एक पॉईंट ब्याण्णव लाख, दोन कोटी, तीन कोटी, चार कोटी, सात कोटी, नऊ कोटी कंटिन्यू प्रॉफिट ही कंपनी वाढवत आहे. अशी कंपनी आपल्याला पैसा बनवून देऊ शकते. इथंही तुम्ही जर बघितलं तर इथे तुम्हाला लक्षात येईल डबल डिजिट आणि चांगली ग्रोथ असलेली कंपनी आहे. आणि इथंही पाच वर्षात सत्तेचाळीसचा सी ए जी आर आहे, तीन वर्षात एक्कावन्नचा सी ए जी आर, चालू वर्षामध्ये मायनस आहे. इथं जिथं मायनस असते त्यावेळेस गुंतवणूक केली तर आपला पैसा बनू शकतो. इथं जी जी पळालेली कंपनी आहे तिथं जर गुंतवणूक केली तर आपला पैसा तेवढा बनत नाही. रिझर्व्ह बघा, ह्या कंपनीचं रिझर्व्ह बघितलं दोनशे पंचेचाळीस करोडची कंपनी आहे. रिझर्व्ह किती आहे? चोपन्न करोड. आणि कर्ज किती आहे बघा, कंपनीनं कुठंही इथं थोडं कर्ज घेतलं एक पॉईंट सेहेचाळीस, नाहीतर झिरो कर्ज आहे. तर अशा कंपन्या शोधा ज्याच्यामध्ये की आपल्याला पैसा बनू शकतो. कंपनी जवळपास सपोर्टच्या जवळ आलेली होती. इथं काल वीस टक्के, आज बारा पॉईंट सहासष्ट टक्के कंपनी वर आलेली आहे. तर अशा कंपनीमध्ये पैसा बनतो. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा बनला आहे, तुम्ही स्पीड वाढवून बघू शकता. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, कारण व्हिडिओ हा फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. ह्या व्हिडिओला व्हिडिओवर तुम्ही अभ्यास करा, ह्याच्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा, नंतरच खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शे शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.